ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत तेवीस व चोवीस जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पतंग महोत्सवाचं आयोजन. चिकोडी लोकसभेचे खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली जोल्ले ग्रुपच्या वतीनं आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय पतंग उत्सव श्रीपेवाडी रोडवरील शिवशंकर जोल्ले पब्लिक स्कूलच्या विस्तार मैदानावर दिनांक तेवीस व चोवीस जानेवारी रोजी दिवसभर रंगबेरंगी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
या पतंग महोत्सवात ग्रीस, स्वित्झर्लंड, इंग्लंड, नेदरलँड या देशातील आंतरराष्ट्रीय तसेच पंजाब, गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक राज्यातील राष्ट्रीय पतंगपटू यांनी पतंग झेपावताना दिसणार आहेत. हवेत पतंग उडवण्यासाठी देश विदेशातील पतंगवीरांसह स्थानिक पतंगपटूंनी सहभागी होणार असल्याची माहिती जोल्ले ग्रुपचे इव्हेंट मॅनेजर विजय राऊत यांनी दिली. भाजप कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राऊत पुढे बोलताना म्हणाले, निपाणीकरांना मनोरंजनासह सांस्कृतिक कार्यक्रमाची पर्वणी लाभली आहे. राजकारण समाजकारणात जोल्ले दाम्पत्य आघाडीवर आहेतच, पण त्यासोबतच विधायक कार्यक्रम राबवून नवीन पिढीला प्रेरणा देण्याचा पायंडा त्यांनी घातला आहे. निपाणी शहराबाहेरील शिवशंकर जोल्ले पब्लिक शाळेच्या पटांगणावर होत असलेल्या दोन दिवस कार्यक्रमाला निपाणी शहर व निपाणी तालुक्यातील नागरिक व बालचमूंसह आबालवृद्ध यांनी आनंद घ्यावा अशी जोल्ले दाम्पत्य जोल्ले ग्रुपचे इव्हेंट मॅनेजर विजय राऊत यांनी आवाहन केलं आहे. या पत्रकार परिषदेत हाल शुगरचे संचालक जयवंत भाटले, राजू गुंदेशा, बंडा घोरपडे, प्रणव मानवी, विजय टवळे, दीपक पाटील, विनोद बागडे, प्रशांत केस्ती आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.